पूर्ण घरातच कुठेतरी फिल्म लव्हर्स आहेत आणि ऑब्झर्वेशन या सगळ्याचा तुम्हाला ओव्हरऑल फायदा झालेला.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे नागराजांना मला आठवतंय असं 7वी 8वी पासून मला आठवतंय की अण्णा, मी 7वीत असताना 8वीत असताना अण्णा कविता करायचं. आणि त्या कविता मी वाचायचो. मला कळायचं की हे खूप दमदार आहे. मराठी साहित्यात साहित्याची खूप आवड सगळ्यांनाच घरात आहे. वाचन, कादंबऱ्या, कथा ह्याची चर्चा व्हायची आणि मोठे बंधू नागराज अण्णा असल्यामुळं त्यांचा जो व्यासंग होता वाचनाचा, लिखाणाचा आणि त्या अर्थानं तशी मंडळी पण घरात यायची.
हं, हं.
ते वातावरण नेहमी असायचं.
हं, हं.
मग कोण चांगला लेखक आहे, कोण कवी आहे, कुठली दर्जेदार पुस्तकं आहेत, कुठली पुस्तकं वाचली पाहिजेत. तर ते होत होत ही आवड आमच्यात होतीच. म्हणजे लिखाणाची असेल, ॲक्टिंगची असेल आणि अण्णांमुळे तर पिस्तुल्या फॅन्ड्रीपासून तर हे सगळं या क्षेत्रात आहेच. अशी सगळी वेगवेगळी लोकं बघितली आहेत.
हं, हं.
कलाकार लोकांशी संपर्क आला. मग ह्या सगळ्याचा नक्कीच फायदा होतो तुम्ही ज्यावेळेस लीड मध्ये येता एखाद्या लीड रोलमध्ये. फॅन्ड्री ही स्टॉकवरती शूट झालेली फिल्म आहे, रील्सवरती. म्हणजे एक रील्स 12 मिनिट चालतो आणि अशा फिल्मच्या शूटिंग किंवा त्या प्रोसेसमध्ये मी होतो आणि ॲक्टर म्हणून पण मी कॅमेरासमोर उभा राहिला. तर ते करताना बर्डन तर नक्कीच असणार आहे. कारण की रिटेक तुम्ही देता म्हणजे नुकसान करता, प्रोड्युसरचे पैसे वाया घालवता, हे सगळ्या गोष्टी असतात. पण अण्णा असल्यामुळं मला तितकं काय स्ट्रगल करावं लागलं नाही ॲक्टर होण्यासाठी.
हं, हं.
हां, निश्चितच की मी कास्टिंग करत होतो तिथं थोडंफार मला फिरावं लागलं. मी लोकं शोधली आहेत. काही ॲक्सिडेंटली समोरच दिसल्यामुळे त्यांचं पण कास्टिंग झालंय.
हं, हं, हं.
तिथं थोडंफार होतं की म्हणजे कसं तर कष्टानं हे करावं लागतं. कारण की तुम्ही खऱ्या जीवनात तुम्ही वेगळे असता. इकडे तुम्हाला रोल करताना तुम्हाला ते खोटं करायचंय, खोटं-खोटं करायचंय. ॲक्टिंग म्हणजे खोटं-खोटं असतंय. म्हणजे तुम्ही रडता म्हणजे खरं रडत नाही, ते खोटं-खोटं रडता.
हं, हं.
आणि ते खोटं इतक्या उच्च पातळीचं पाहिजे की ते लोकांना खरं वाटलं पाहिजे. ते करताना तुम्ही. अण्णांनी सिनेमा मेकिंगमध्ये नॉन ॲक्टर घेऊन जो काय प्रवास केला आत्तापर्यंत, म्हणजे पिस्तुल्याला सूरज पवार घेतला नॉन ॲक्टर, फॅन्ड्रीसाठी सोमनाथ अवघडे, सैराटसाठी आकाश ठोसर, रिंकू राजगुरू, झुंडसाठी डॉन जो आपला अंकुश गेडाम आहे.
हं. हं.
म्हणजे अशी बरीच मंडळी आहेत की जी नॉन ॲक्टर आहेत आणि हे अण्णा ते सांगतो मला आणि मी ते आणून देतो. म्हणजे एवढं काय असं काय मोठी प्रोसेस माझ्या डोक्यात नसते.
हं, हं.
अण्णांच्या निश्चितच असते की बाबा ह्यांच्याकडून काम करून घेणं खूप अवघड गोष्ट आहे. तुला तर माहीतच असेल, तू पण स्वतः अभिनेत्री आहेस, तुला पण सिनेमात यायचं. ही प्रोसेस खूप डिफिकल्ट आहे. खूप नॉन ॲक्टर पण काम करून घेणं, हे अण्णा करून घेतात. माझा खूप छोटा वाटा आहे की मी ती लोकं तशी आणून देतो. म्हणजे असं काय माझी काही कास्टिंग एजन्सी नाही किंवा मी काय तेवढ्यासाठी लोकांकडे जात नाही. हे एखाद्या प्रोसेसमध्ये एखाद्या फिल्मच्या सुरुवातीला काही गोष्टी काही ॲक्टर मी आणून देतो, नॉन ॲक्टर जे काही त्या पात्राला असतील आणि त्यांचं ते परत प्रवास होतो, ते त्यात खूप मोठं श्रेय अण्णाचं आहे. म्हणजे 1% माझं आहे फक्त की मी काही लोकं त्या पात्राशी कॅरेक्टरशी शोभणारी माणसं मी फक्त समोर आणून देतो, त्यांचे फोटो पाठवतो, ते होतं. मला माहीत नव्हतं की त्याला कास्टिंग म्हणतात. मी फक्त ती गोष्ट ऐकायचो, की तसे तशी पात्र अण्णापाशी आणून द्यायचो आणि नंतर त्यांना कास्टिंग डायरेक्टर का हा एक वेगळा विभाग असतो, तो तितकाच महत्त्वाचा असतो, हे नंतर माहीत झालं मला. पण हे मी करत होतो ते जे काही अण्णा लिहायचं तर ते एकाच जगण्यातल्या गोष्टी आहेत आमच्या. त्यामुळे मला माहीत असायचं की नक्की कसं पात्र येते हे परफेक्टली कळायचे. तशी लोकं तशा पात्रांना शोभणारी लोकं आणून मी अण्णाकडे द्यायचो.
हं, हं.
त्यातून ते घडलं.